हे पितरांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः, ओम श्री कुलदेवताय नमः, ओम श्री गुरुदेवताय नमः, ओम सर्व श्री इष्टलिंग देवताय नमो नमः. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, वार, नक्षत्र, तिथी, योग व करण या पाचांगाचे मिळून पंचांग तयार होते आणि अशा पंचांगाचे ज्योतिषाकडून रोज श्रवण केले असता नाना सिद्धी प्राप्त होतात. याचे कारण मित्रांनो, तिथीच्या श्रवणाने वैभव स्थिर होते, वाराच्या श्रवणाने दीर्घायुष्य प्राप्त होते, नक्षत्राच्या श्रवणाने केलेल्या पापांचा नाश होतो, योगाच्या श्रवणाने वियोग नाश होतो, तर करणाच्या श्रवणाने सर्व इच्छा आपल्या मनातील पूर्ण होतात असे आपले हिंदू धर्मशास्त्र सांगते. पण यासाठी आपली वास्तू वास्तुशास्त्रानुसार असावे, देवघर योग्य दिशेला असावे, येथे योग्य देवघर असावे, देवघरात योग्य व प्रमुख अशा देवता असावे. प्रातःकाळात कुटुंब करून विधिवत संकल्प सोडून अभिषेकयुक्त पूजा संपन्न होते. तसेच पूजा कर्त्याची व कुटुंबातील इतर सदस्यांची अंतर्बाह्य कर्मशुद्धी असायला हवी, तरच आपण नाना सिद्धी प्राप्त करण्यास पात्र ठरतो असे माझे तरी स्पष्ट मत आहे. मित्रांनो, आता पंचांग आजचे मी आपणास सांगत आहे, कृपया त्याचे आपण शांतपणे श्रवण करा आणि असे पंचांग आपल्या विविध धार्मिक कर्मकांडात उपयोगात आणावे. मित्रांनो, आज दिनांक तीन मे दोन हजार चोवीस, शालिवाहन शके एकोणावीसशे सेहेचाळीस, संवत्सर क्रोधी, अयन उत्तर, ऋतू वसंत, मास चैत्र, पक्ष कृष्ण. तिथी मित्रांनो आजची दशमी तिथी आहे. रात्री अकरा वाजून पंचवीस मिनिटानंतर एकादशी तिथीला सुरुवात. वार शुक्रवार आहे मित्रांनो. नक्षत्र मित्रांनो शतपातका नक्षत्र आहे. मध्यरात्री बारा वाजून सहा मिनिटानंतर पूर्वा भाद्रपदा नक्षत्राला सुरुवात होईल मित्रांनो. योग मित्रांनो ब्रह्मा योग आहे. दुपारी दोन वाजून एकोणावीस मिनिटानंतर आहे. करण मित्रांनो वनिस करण आहे. दुपारी बारा वाजून एक्केचाळीस मिनिटानंतर विष्टीकरणाला सुरुवात होईल आणि मग रात्री अकरा वाजून पंचवीस मिनिटानंतर भवकरणाला सुरुवात होईल. मित्रांनो, आता प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे साडेपाच वाजता कशी असणार आहे ते पाहूया. सूर्य मेष राशीत असेल, चंद्र कुंभ राशीत, गुरु वृषभ राशीत आणि शनिदेव आपल्या कुंभ राशीत असणार. मित्रांनो, मुंबई भागातील सूर्योदय याप्रमाणे आहे. सूर्योदय सकाळी सहा वाजून अकरा मिनिटांनी असणार आहे, तर सूर्यास्त सायंकाळी सात वाजता असणार आहे. या पंचांगाच्या आधारे मित्रांनो आता आपण आजच्या पूजेसंबंधी लागणारा जो संकल्प आहे तो सोडूया. यासाठी आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत फुल घ्यायचे आहे आणि संकल्प बोलायला सुरुवात करायची आहे मित्रांनो. हर ओम शिव शिव शंभो राज्ञे प्रवर्तमान सद्य प्रमो द्वितीय परार्धे श्वेतवाराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम भारत मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देश. पण एकोणावीसशे शेहेचाळीस प्रभावादी षष्ठी सहस्राणामध्ये क्रोधी नाम संवत्सरे उत्तरायणे वसंत ऋतू व चैत्र मास कृष्ण पक्ष शुक्रवार वासरे शततारका नक्षत्रे ब्रह्मा दशमी शुभ तिथो वीर गोत्रात उत्पन्न कडापा पात द्वारा श्री पार्वती पती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत संकल्प. क्रोधी नाम संवत्सरे उत्तरायणी वसंत चैत्र मास कृष्ण पक्ष शुक्रवार वासरे शततारका नक्षत्र ब्रह्मा योगी वनिस कन्या दशमी शुभ तिथो वीर गोत्रात उत्पन्न कडापा मोहपात दुर्दक्षे द्वारा श्री पार्वती पती परमेश्वर पंचोपचार पूजा एवं इष्टलिंग पूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातून संकल्पाच्या पाणी समोरच्या तापमान सोडून द्या. मित्रांनो, या संकल्पाची वेळ मर्यादा जी दुपारी बारा वाजून एक्केचाळीस मिनिटापर्यंत आहे. या वेळेनंतर जर आपणाला काही धार्मिक विधी संपन्न करायचे असेल तर कृपा करून आपण वरील भागातील पंचांगाचा आधार घ्यायचा आहे आणि नवीन संकल्प तयार करायचा आहे. तेव्हाच आपली जी सेवा आहे ही संबंधित पूजनीय देवतेपर्यंत पोहोचेल. त्यांचा आशीर्वाद आपले नाव अधिक, आपले जीवन अधिक सुखमय, आपल्या नावात पुण्य जमा होईल. मित्रांनो, आता मुहूर्त विभागामध्ये पाहू.
यात धार्मिक विधी त्यांचे मुहूर्त काळ याप्रमाणे दिले आहे. साखरपुडा यासाठी मुहूर्त दिनांक पाच, डोहाळ जेवणासाठी मुहूर्त आता नाही, बारसे करण्यासाठी मुहूर्त दिनांक तीन आणि पाच, जावळ काढण्यासाठी मुहूर्त दिनांक तीन, गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त दिनांक तीन आणि पाच. मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात परत पाहूया मित्रांनो. मुहूर्तासंबंधित उपनयन करण्यासाठी एकही मुहूर्त नाही, विवाह करण्यासाठी मुहूर्त नाही, वास्तुशांती करण्यासाठी मुहूर्त नाही, भूमिपूजन व पायभरणी करण्यासाठी देखील मुहूर्त नाही, देवमूर्तीचे प्राण प्रतिष्ठा करण्यासाठी देखील मुहूर्त या मासामध्ये आता नाही. मित्रांनो, वर वरील काही मुहूर्तांच्या तारखेत वेळेची मर्यादा असू शकते. कृपया ती जाणून घेण्यासाठी आपण कॉमेंट्स बॉक्समध्ये मला विचारा किंवा पंचांगधारकास किंवा योग्य पुरोहितास संपर्क साधा आणि मगच मुहूर्ताची तारीख आपल्या जन्मकुंडलीनुसार निश्चित करा. मित्रांनो, या मुहूर्ताशिवाय आपल्या सुविधेनुसार कोणत्याही प्रकारचे मुहूर्त पुरोहितांच्या मदतीने वा स्वतः तयार करू नका किंवा तसे करण्यास पुरोहितांना भाग पाडू नका. तसेच पंचांगातील गौण संकट व आपत्काळातील मुहूर्तांची निवड शक्यतो करू नका. मित्रांनो, आता पंचांगातील इतर काही महत्वाची जी माहिती ती आता आपण पाहू. पंचांग शुद्धी मित्रांनो दुपारी एक वाजेपर्यंत चांगला दिवस आहे. त्यानंतर भद्रा सुरू होत आहे. दिनांक तीन विशेष मित्रांनो धबाड योग आहे आजचा. रात्री अकरा वाजून पंचवीस मिनिटांपर्यंत हा धबाड योग असणार आहे आणि दुपारी बारा वाजून एक्केचाळीस मिनिटांपासून ते रात्री अकरा वाजून पंचवीस मिनिटांपर्यंत भद्रा योग असणार आहे. अग्नी पृथ्वीवर हजर आहे मित्रांनो. पण आपल्याला काही यज्ञ कर्मकांड करायचे असतील विधिवत ब्राह्मण अग्नी पृथ्वीवर हजर आहे, त्यामुळे आपल्याला नव्याने काही होम यज्ञ कर्मकांड करायचे असेल तर आपण करू शकतो, पण पुढे चालून ते बंद पडू नये. बंद झाले तर दोष आपल्याला लागू शकतो मित्रांनो. तेव्हा आपण सुरू करण्याआधी थोडा विचार करूनच हे कर्मकांड करा. राहुकाळ मित्रांनो सकाळी साडेदहा ते बारा वाजेपर्यंत. या काळात जर आपली कामे बिघडत असतील तर कृपा करून त्यांना वरील वेळेव्यतिरिक्त इतर वेळेमध्ये काम पूर्ण करण्याचे प्रयत्न करायला प्रयत्न करा. होऊ शकते त्यात आपल्याला यश प्राप्त होणे होईल किंवा होण्याची शक्यता आहे.
मित्रांनो, संकल्प सोडून केलेले कोणतेही विधिवत धार्मिक कर्मकांड संबंधित पूजनीय देवतेपर्यंत लवकर पोहोचते आणि पूजेचे फळ पूजा करण्यास प्राप्त प्राप्त होते. आपल्या नावे पुण्य जमा होते मित्रांनो, कारण अशा धार्मिक कर्मकांडाचे करता करविता आपण असतो. लक्षात ठेवा मित्रांनो, शेवटी आपणच आहोत आपल्या जीवनाचे शिल्पकार. धन्यवाद मित्रांनो, आजचा हा पंचांगाचा व्हिडिओ येथे संपत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले कुटुंब मित्रपरिवारासह शेअर करा, तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये अवश्य नोंदवा मित्रांनो आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न. शिवकल्याण. हरिओम शिव महादेव.